तर मला सांगा, हे माझ्या हातामध्ये काय आहे? काय आहे? पेपर. पेपर म्हणजेच याला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं? News paper. आणि मराठीमध्ये याला समानार्थी असा शब्द आहे वृत्तपत्र. तर आज आपण याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर याचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो? आता आपल्या सर्वांच्या घरी पेपर आहे की नाही? मम्मी, पप्पा, दीदी, भैया, आजी, आजोबा जे कोणी तुमच्या घरात आहेत ते सर्वजण वाचतात की नाही? मग या न्यूज पेपरचा उपयोग कशासाठी असतो याबद्दल आज आपण माहिती घेऊ. बघा, याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या बातम्या असतात? आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राजकीय, स्थानिक, खेळविषयक, मनोरंजक, व्यवसाय, आर्थिक, आरोग्य, आपल्या शालेय बातम्या असतात की शाळेमध्ये शिक्षणामध्ये काय बदल घडतायत, आपण काय केलं पाहिजे. त्यानंतर विज्ञान विषयक असतात, गुन्हेगारी विषयक असतात आणि सामाजिक जागरूकता निर्माण करण्याबद्दलचे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या. पेपर किती महत्वाचं आहे तुम्हाला लक्षात आलं की नाही? मग आपल्याला बसल्या जागी या पूर्ण आपल्या आसपास परिसरात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, तसंच आपल्या भारताबाहेर परदेशामध्ये काय काय घडतं याबद्दल आपल्याला माहिती मिळते की नाही? मग हे न्यूजपेपर किती महत्वाचं आहे? तर न्यूजपेपरमध्ये न्यूज शोधा, कोणकोणत्या न्यूज आहेत बघा.
राधाकृष्णन यांनी घेतली उपराष्ट्रपती पदाची शपथ.
दुर्वा, आता आपल्या जिल्ह्याची न्यूज वाच बर बेटा. स्थानिक न्यूज कोणती आहे?
संभाजीनगर झेडपीसाठी खुला.